नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की मधल्या काळामध्ये बिकानेरच्या राजघराण्यांनी NCERTचा जो अभ्यासक्रम होता त्या NCERTच्या अभ्यासक्रमावर आक्षेप घेतला होता आणि हा चुकीचा आहे वगैरे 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 त्यांनी ते हे केलं होतं बिकानेरच्या राजघराण्याने. तर या विषयावर बोलायचं म्हटल्यावर की बिकानेरच्या राजघराण्याचं मराठ्यांच्या तुलनेमध्ये श्रेष्ठत्व काय? त्या राजकारणात म्हटलं तर मराठेच सर्वश्रेष्ठ, त्याच्यामध्ये काही दुमतच नाही. बिकानेरचं राजघराणं हे बिकानेरपुरतं मर्यादित होतं. बिकानेर, जोधपूर, जयपूर, एक उदयपूर सोडलं तर माझ्या माहितीप्रमाणे ऑलमोस्ट सगळ्या राजपूत राजघराण्यांनी मोगलांशी तह केला होता. मराठ्यांनी अगदी शिवाजी महाराजांपासून कधीही तह केला नाही. काय? आणि जेव्हा शिवाजी महाराज होते तेव्हा शिवाजी महाराजांना या कुठल्याही राजपूतांनी सहकार्य केलं नाही. संभाजी महाराजांना कुठल्याही राजपूत राजांनी सहकार्य केलं नाही. पेशव्यांना सुद्धा कधीही या राजपूत राजघराण्यांनी सहकार्य केलं नाही. पण पेशव्यांनी मराठ्यांची ताकद दाखवली. पेशवे राणा प्रतापच्या गादीसमोर झुकले, पण जोधपूर जयपूर गादीसमोर झुकले नाहीत. अटकेपार झेंडे मराठ्यांनी लावले. काय? अटकेपार झेंडे कुठल्या राजपूत राजांनी लावले नाहीत. आणि अटकेपार झेंडे लावताना कुठल्या राजपूत राजांनी मराठ्यांना सहकार्य पण केलं नाही. त्यामुळे राजपूत लोकांनी मराठ्यांचा इतिहास हा चुकीचा आहे वगैरे हे आज हे बोलणं चुकीचं आहे. आज हिंदू धर्माचा समजा भारतामध्ये जो होल्ड आहे तो मराठ्यांमुळेच आहे. जेव्हा जेव्हा हिंदुस्थानावर, भारतावर आक्रमण झालं तेव्हा तेव्हा मराठेच गेलेले आहेत. शिवाजी महाराजांना काही गरज नव्हती आग्र्याला जाऊन किंवा बादशाला हे अंगावर घेण्याची. शिवाजी महाराज इथे आपला महाराष्ट्र सांभाळत बसले असते. पण शिवाजी महाराजांना ही मोगलांची मोगलाई मोडून काढायची होती. संभाजी महाराजांना मोगलांची मोगलाई ही मोडून काढायची होती, म्हणून ते तिकडे गेले. संभाजी महाराजसुद्धा औरंगजेबाबरोबर तह करू शकत होते, पण त्यांनी केला नाही.
जसं राजपूतांनी केला. त्यामुळे राजपूतांना मराठ्यांवर ह्याच्यावर बोलायचा काहीच अधिकार नाही. जेव्हा पानिपतचं युद्ध झालं तेव्हा मराठे इथून जेव्हा दिल्लीला गेले तेव्हा दिल्लीला गेलेल्या पानिपतमध्ये मराठ्यांना जायचं काहीच कारण नव्हतं. मेले असते तर तिथे शीख मेले असते, तिथे राजपूत मेले असते, तिथे मोगलाई संपली असती. म्हणजे मोगलाईचा तर अगदी खिमा करून टाकला असता त्या अब्दालीनी. पण तो भारतावर आक्रमण होतं, धर्मावर आक्रमण होतं, म्हणून मराठे इथून तिथे गेले. अटकेपार झेंडे जेव्हा लावले तेव्हा अटकेपार झेंडे मराठ्यांनी लावले, कुठल्या यांनी लावले नाहीत आणि त्यांचा कोणाचं सहकार्यही नव्हतं. आणि ते अटकेपार झेंडे लावले म्हणून आज आपला तिथे वर्चस्व आहे. आज तुमचं जगन्नाथपुरीचं जे देऊळ आहे, जगन्नाथपुरीच्या देवळामध्ये जे काही आज होल्ड आहे तो नागपूरकर भोसल्यांमुळे आहे. म्हणजे पार अगदी पेशवाईच्या काळामध्ये अटकेपासनं तंजावरपर्यंत आणि अगदी बंगालपर्यंत मराठ्यांचं राज्य होतं. म्हणजे सातारच्या छत्रपतींचं राज्य होतं. भले पेशवे त्याच्या हे असतील पण राज्य छत्रपतींचं होतं. पेशव्यांनी कायम छत्रपतींच्या नावाने राज्य केलं. पेशवे पेशवेच राहिले, पेशवे कधी छत्रपती झाले नाहीत किंवा पेशवे कधी राजे झाले नाहीत. तेव्हा राजपूतांनी मराठ्यांना नावं ठेवायचं बंद करावं. इतिहास मराठ्यांचा उज्ज्वल आहे, मराठ्यांचा इतिहास मराठ्यांचा उज्ज्वल होता आहे आणि मराठ्यांचाच उज्ज्वल राहील. जरी कितीही नवीन हे जे मराठे आलेले आहेत काय की जे मुसलमानांची बाजू घेतात काय, तर ते आता होणे नाही, तरीसुद्धा इतिहास हा मराठ्यांचाच उज्ज्वल असणार आहे. आज एवढंच, धन्यवाद.